नमस्कार मंडळी, स्वागत आहे स्वाद आपल्या घरचा या आपल्या चॅनलवर. आज आपण उन्हाळ्यात खास करून तयार केला जाणारा एक पारंपरिक वाळवणीचा पदार्थ बनवणार आहोत, बटाट्याचा किस. उन्हाळ्यात असे कुरकुरीत वाळवणीचे पदार्थ लांबपर्यंत टिकवतात आणि कधीही खायला सोपे असतात. हा बटाट्याचा किस तुम्ही भाजीऐवजी नाश्त्यासाठी किंवा प्रवासातही घेऊन जाऊ शकता. चला तर मग बटाट्याचा किस करण्याची सोपी व पारंपरिक पद्धत शिकूया. आपण इथे बटाटेची साल काढून घेणार आहोत. ह्या बटाट्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण याची सगळ्याची साल काढून घेणार आहोत. हे बटाटे मी पाण्यामध्ये ठेवत आहे. आपल्या सगळ्या बटाट्यांची आता साल काढून झालेली आहे. आता आपण बटाट्याच्या किसणीच्या साहाय्याने हा बटाटा आपण किसून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, मी हा बटाटा किसताना वरच्या डायरेक्शनवरून खाली सरळ घेत आहे. अशा प्रकारे आपल्याला हा बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे. त्याला मी पाण्यामध्ये ठेवत आहे. आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता मी इथे एका टोपामध्ये पाणी बॉईल करण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये तुरटी आणि मीठ ॲड केलेलं आहे. आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये बटाट्याचा जो किस केला होता तो आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आता याला मी 3 ते 4 मिनटं असं शिजवून घेणार आहे. आता आपण ह्या झाऱ्याच्या साहाय्याने हा बटाट्याचा किस काढून घेणार आहोत. आता आपण हा बटाट्याचा किस उन्हाला वाळायला घालवणार आहोत. आपण याला पातळ पातळ ओढणीवर पसरून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, मी ह्या बटाट्याचा किस पातळ पातळ पसरून घेतलेला आहे. आपला हा बटाट्याचा किस आता वाळत आलेला आहे.
आपला हा किस हा चांगला वाळलेला आहे. आता मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हा बटाट्याचा किस तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता हा बटाट्याचा किस पटकन हा तळला जातो. तर आज आपण एक पारंपरिक वाळवणीचा पदार्थ बटाट्याचा किस कसा करायचा ते पाहिलं. तुमच्या घरी असे कोणते वाळवणीचे पदार्थ करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि स्वाद आपल्या घरचा ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन दाबा. पुन्हा भेटूया एका नवीन चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत घरी बनवा, आनंद घ्या. धन्यवाद.